Smart Ahmednagar News.
युवा नेते ग्रुप शेवगाव यांच्या सहकार्यातून जयंती साजरा. लहुजी वस्ताद चौक, गणेशनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत छबुदादा मंडलिक व युवा नेते ग्रुपचे सर्व सदस्य यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी उपस्थित मान्यवर तहसीलदार आकाश दहाडदे, बीडीओ सोनल शहा, शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, महावितरणचे शहर अभियंता राजवीर पगारे, सामाजिक कार्यकर्ते सुनील उर्फ बंडू शेठ रासने, लहुजी सेनाचे अध्यक्ष तात्यासाहेब घोरपडे, भाजपा राज्य सरचिटणीस अरुण मुंडे, उम्मीद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष वसीमभाई मुजावर, शफीकभाई पिंजारी, स्वामी समर्थ ग्रुपचे अध्यक्ष पप्पू मेजर वाघमारे, निलेश लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल वरे, सम्राट अशोक नगरचे अध्यक्ष राहुल सावंत, शेवगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वजीरभाई पठाण, नगरसेवक अजय भारसकर, ॲडव्होकेट श्याम कनगारे, बबनराव पवार, शेवगाव पोलीस स्टेशनचे मस्के दादा, युवा नेते अजिंक्य लांडे, डायमंड बुलेटचे मालक सोहेलभाई शेख, शिवाजीराव मडके, अविनाश देशमुख, मुन्ना उर्फ निलेश बोरुडे, संतोष जगताप, राहुल पगारे, राहुल पवार, प्रेम अंधारे, योगेश बोडके, मसनजोगी समाज अध्यक्ष पोषन्ना कडमिंचे, नगरसेवक शबीरभाई शेख, अंकुश ढाकणे, लाला कडमिंचे, लहू शेवगाव पोलीसचे निलेश मस्के, शेवगाव पोलीस स्टेशनचे नितीन भाताने, शेवगाव पोलीसचे पोलीस कृष्णा मोरे, सेनाचे अध्यक्ष सोमनाथ मोहिते, जनजीवन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पैलवान, अभि मोहिते, विशाल बनसोडे, शंकर जगधने, प्रदीप मोहिते, किरण शिरसाट व जयंतीचे अध्यक्ष छबुदादा मंडलिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शहरामध्ये विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवून शहरात अनेक ठिकाणी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. प्रतिनिधी विकास शेलार.